बोलतो रे मित्र.
कसं ते नीट नाटकं होते, बाईसारखा पदर घेतोय.
असं देते.
गवत ठेची त्यात काहीतरी कसलं. चला वर तिकडे. उतर खाली.
कसला पाला आहे हा? हा.
सुपलीचा.
सुपलीचा.
काय पाला आहे?
सुपलीचा.
आणि हे काय साठी जास्त टेचायचा हा?
मासे पकडायसाठी.
सांग ना.
मासे पकडायला.
मासे?
हा.
मेन काय होतं?
भुलत येत ना काय.
मी पाण्यामध्ये असं टाकायचं का काय लावायचं काय असं?
रस नाही का ना असा.
हा, याचा ज्यूस काढायचा असा.
हा.
आणि मग पाण्यात ओतायचा का नदीत?
नाही, नदीत नाही.
नाही, वड्यात.
वड्यात. बर, मग ते आपोआप मासे मारतात का?
नाही रे, मग.
मरती नाही.
मग बोलतेत.
बोलत.
चक्कर येते त्यांना.
असं आहे काय? तुम्ही किती कुठला एवढा मग जात जाते कुठायचं ना मस्त पैकी पाटेव पाटेव मिक्सर नाही जमत?
नाही.
मग हे असंच पद्धतीने कुटायचं का?
हा.
बरंच पाला आणलंय. काय म्हणते त्या पाल्याला? कोणतं झाड आहे?
सुपलीचा पाला.
सुपलीचा पाला. फुलं पण आहे त्याला.
शेंगा पण येते ना.
हा ना. आता हा फक्त आता हे घेऊन जायचं ना. चला इकडे येऊ आपण. आणि हे आता कोणत्या वाड्यामध्ये कुठं बी जायचं का?
हा, कुठे जिथं डबू भेटी.
आणि किती मोठे मासे बोलतात त्यांनी?
बोलतात ना आपले असं शिंके. बारकाले दोन दोन बोटवण.
हा ना.
कुठून आणलाय पाला?
हे काय आपलं इथं.
किती मासे सापडतात दररोज?
आजच चाललोय पहिले.
आजच चाललेत का? मी म्हटलो खडकाव काय चाललंय बुवा एवढं एवढं मासं काय करतात?
वाड्याला पाणी आलंय ना.
हा ना.
तेच तिकडे.
तुम्ही
काय करतोय तुम्ही?
सुपलाचा पाला ठेवतोय.
कसला पाला आहे?
सुपला.
म्हणजे कशासाठी ठेवता पण तुम्ही?
मासे पकडण्यासाठी.
म्हणजे कसा उपयोग होतो याचा मासे पकडायला?
हे आता JUNNAR TIMESला येणार तुमचा व्हिडिओ सगळीकडे. बघा का नाही तुम्ही?
हा, बघा.
मग काय चाललंय बुवा? हे दरवर्षी करता का कसं?
वाड्याला पाणी आलं.
त्यांनी काय होतं?
खाऊ शकतो का आपण हे? काय होतं खाल्ल्याने आपल्याला त्रास हो म्हणजे विषारी आहे का थोडे?
नाही.
नाही.
अजून कोणती पद्धत आहे?
मासे पकडायची ही चांगली पद्धत आहे.
ते मासे काय बुलाच्याच बुलल्यावर पकडावं लागत नाही, नीट होऊन परत जाते.
हा, मग थोड्या वेळासाठीच बोलतात फक्त ते.
हा.
किती किती वेळामध्ये पाणी टाकले टाकले मासं वर येणार?
अर्ध्या तासात. आणि ते लय ते लय 15 मिनिटं धरावं लागत, नाही तर जाते परत.
अर्धा तास. हा ना, मिक्सर मध्ये जमत नाही, हे असंच करायचं.
हम्म.
तुम्ही कुठल्या ठाकूरवाडीचे?
हे दिले ते.
हा, इथल्या ठाकूरवाडीचे.
पांघरी माते.
1 2 3 4 5 6 7 8 9. आम्हाला पण घ्या ना तुमच्यात.
चला ना.
आ?
चला ना.
हे कुठं घेऊन जाणार आहे आता? पंच्या वड्यात.
ते कारखान्यावर.
कारखान्याच्या तिकडे त्या ओढ्यात का?
हम्म.
मग ते गावठी मासे आहेत का कोणते बी बाकीचे बी मासे येतात?
गावठी मळे.
मळे मासे.
हम्म.
मग ते घरी नेता का विकता तुम्ही?
घरी नाही तुम्ही.
विकता का?
नाही नाही, विकत नाही.
अरे वा, चांगले. चला असू दे, तुमचा दिवस शुभ जाऊ, मोकार तुम्हाला मासे भेटू. आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला. तुमच्या चेहरे दाखवा ना जरा व्यवस्थित. इकडे बघा ना, लाज धरवलो तुम्ही.
ते गार वाजत कान बांधून घेते ना.
<laughs> असं. हा, JUNNAR TIMES येईल ना बातमी आता भाऊ तुमची. अरे आता येईल लगेच. हा, काळजी नका करू.
10 मिनिटं.
चला, बाय बाय.